Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा फिरायला गेला तरी त्यांना चोवीस तासात शोधून आणले. मग यश देवरे तर बेपत्ता झाला तरी यंत्रणा ढिम्म का? ओमान समुद्रात बेपत्ता यश देवरेच्या कुटुंबियांचा सवाल. यश अविनाश देवरे हा अवघ्या एकवीस वर्षांचा तरुण ओमानच्या समुद्रात जहाजातून बेपत्ता होऊन आता सोळा दिवस झालेत, तरीही त्याच्या तपासाबाबत कुठलेही संकेत मिळत नाहीयेत. महाराष्ट्र शासनाचे संबंधित विभाग, मुख्यमंत्री यांच्यापर्यंत यशच्या तपासाची मागणी करण्यात आली. केंद्रीय यंत्रणा आणि डायरेक्टर जनरल ऑफ शिपिंगलाही मेल करण्यात आला, परंतु कोणतीच यंत्रणा अद्याप पाहिजे तशी हललेली नाही. याच महाराष्ट्राचे माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा घरी काही न सांगता फिरण्यासाठी गेला तरीही सगळी यंत्रणा आणि प्रशासन खडबडून जागे झाले. चोवीस तासाच्या आत सावंतांच्या मुलाला शोधून आणले. मग यश देवरेबाबतच यंत्रणा ढिम्म का? तो सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून काय? असा उद्विग्न सवाल बेपत्ता यश देवरेच्या कुटुंबियांनी केलाय. धुळे तालुक्यातील देऊर येथील यश अविनाश देवरे हा स्वराज मरीन लाईन्स या कंपनीत कार्यरत होता. एम टी एथेना एक या जहाजावरून तो बेपत्ता झाला. हे तेलवाहू जहाज सौदी अरेबियाच्या यानबू येथून भारतातील गुजरात प्रांतात असलेल्या अलंगच्या दिशेने येत असताना अठ्ठावीस जानेवारी रोजी रात्री यश देवरे हा संशयितरित्या बेपत्ता झाला. या जहाजावर तो बेपत्ता झाल्याचे काही पुरावे असू शकतात, परंतु त्या दिशेने तपास होत नसल्याचे यशच्या कुटुंबियांचे म्हणणे आहे. पोलीस आणि प्रशासन यांच्याकडून कोणतीही मदत मिळत नसल्याची त्यांची खंत आहे. या घटनेत संशय घेण्यासारख्या काही गोष्टी समोर येत आहे. त्या म्हणजे जहाजाचा मार्ग पाकिस्तानातून नसतानाही हे जहाज कराचीला का नेण्यात आले? अद्यापही ते तेथेच का ठेवण्यात आले? जहाजावर सीसीटीव्ही कॅमेरे असताना ते तपासण्यात का येत नाहीत? यशने तिरंगा फडकवल्यामुळे त्रास होत असल्याची पूर्वकल्पना दिली होती. मग जहाजावरील पाकिस्तान्यांनीच त्याचा घातपात केला काय? विशेष म्हणजे या जहाजावरील सहा भारतीयांचे मोबाईल बंद येत आहेत ते का? असे एक ना अनेक प्रश्न सध्या संशयाच्या घेऱ्यात आहेत. परंतु पोलीस आणि प्रशासन यशच्या तपासाबाबत गांभीर्य घेत नसल्याचे दुःख यशचा भाऊ नयन देवरे याने व्यक्त केले. प्रतिनिधी तुषार देवरे, झेप मराठी, देऊर.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.